थंडीच्या दिवसामध्ये मुलांना काय खायला द्यायचं हा प्रश्न तुमच्या समोरही पडलाच असेल. मुलांना पौष्टिक खायला घालणं हा आईसमोरचा एक मोठा टास्क असतो. जंक फूड, बिस्किट आणि बाहेरचे पदार्थ यांपासून मुलांना दूर ठेवायचं आणि त्यांना घरातले फळ, भाज्या यासारख्या गोष्टी खायला द्यायचं हे एक मोठं आव्हान असतं, प्रत्येक आईसमोर असतं. पण लहानपणापासूनच चांगलं खाण्याची सवय असेल तर दीर्घकाळ तुमच्या मुलांची तब्येत चांगली राहण्यासाठी याचा उपयोग होतो. नाहीतर शरीराचं पुरेसं पोषण न झाल्यानं मुलं सतत आजारी पडतात. त्याचप्रमाणे आरोग्याच्या तक्रारी असलेली मुलं देखील आपण आजूबाजूला पाहतोच. पण थंडीच्या दिवसात जर मुलांना जास्त ऊर्जेची आवश्यकता असते, या काळामध्ये शरीराचं चांगलं पोषण व्हावं आणि तब्येत सुधारावी यासाठी मुलांच्या आहारात काही ठराविक गोष्टींचा समावेश करायलाच हवा. आता पाहूयात थंडीच्या दिवसात मुलांच्या आहारात कोणते पदार्थ असायला हवेत. मुलं अनेकदा गोड खायला मागतात. एनर्जी डाऊन झाल्यावर त्यांना गोड खावंसं वाटतं. अशा वेळी त्यांना पॅकेट फूड किंवा सतत चॉकलेट त्याचप्रमाणे काहीतरी देण्यापेक्षा त्यांना गूळ खायला द्यावा. त्यामुळे एनर्जी तर मिळतेच, पण गुळामध्ये protein, vitamin B12, B6, folate, calcium, iron यासारखी अनेक बरीच खनिजं असल्यामुळे गूळ खाणं थंडीच्या दिवसामध्ये अतिशय फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे लहान मुलांना आवळा हे फळ खायला द्यावं, कारण आवळा या फळामध्ये अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत असतो. थंडीच्या दिवसामध्ये होणारा ताप, सर्दी, खोकला यापासून सुटका होण्यासाठी आवळा खाणं अतिशय फायदेशीर ठरतं. त्याचप्रमाणे पचनाशी निगडीत तक्रारी दूर होण्यासाठी आवळ्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. आता बाजारात सगळीकडे रताळी मिळतात. रताळं म्हणजे उपवासाला खाण्याचा पदार्थ अशी आपली धारणा असते, पण रताळी आपण एरवीही खायला द्यावीत, कारण विटामिन, फायबर यांचा उत्तम स्रोत असलेलं रताळं बटाट्याला उत्तम पर्याय ठरू शकतो. त्यामुळे तुमच्या लहान मुलांना रताळं नक्कीच खायला द्या. आता बाजारामध्ये मिळणारी आंबट फळं म्हणजेच काय तर संत्री, मोसंबी, द्राक्ष यासारखी आंबट फळं थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खायला द्यायला हवीत, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी मदत होते. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आंबट फळांचा आहारामध्ये समावेश करायलाच हवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे खजूर. खजूर गोड असल्यानं त्वरित ऊर्जा मिळवण्यासाठी या फळाचा उपयोग होतोच, पण हार्मोन संतुलन राखण्यासाठी, त्याचप्रमाणे जळजळ कमी व्हावी आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली राहावी यासाठी खजूर खाणं फायदेशीर ठरतं. दररोज 2 ते 3 खजूर बिया मुलांना खायला द्यायलाच हव्यात, याचा नक्कीच चांगला फायदा होतो. तर तुमच्या मुलांच्या आहारात हिवाळ्यामध्ये ह्या सर्व पदार्थांचा समावेश नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.